मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती अपघात प्रवण क्षेत्र म्हणून समजल्या जाणाऱ्या आरवली ते बावनदीपर्यंतच्या विविध भागात ठेकेदार कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे पावसाळ्यातील प्रवास खडतर बनला असून आवश्यक त्या उपाययोजना न केल्यामुळे वारंवार अपघात घडत आहेत. दरडी कोसळण्याच्या धोक्यामुळे महामार्ग बंद पडण्याची भीती वाहन चालकांनी व्यक्त केली. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती वांद्री नजदीक डोंगराची खोदाई करताना त्याला टप्पे न दिल्याने या ठिकाणी गतवर्षी देखील माती रस्त्यावरती आली होती. यावर्षी पहिल्या पावसातच मातीचा भला मोठा ढीग आणि मोठमोठे दगड रस्त्यावरती आले आणि येथील मार्ग बंद पडला. सुदैवाने या दरम्यान वाहनांची ये जा सुरू नसल्याने धोका मात्र टळला. या ठिकाणी ठेकेदार कंपनीने सद्यस्थितीत एकेरी मार्ग सुरू ठेवलेला आहे. मे अखेरीस झालेल्या मान्सूनपूर्व सरीमध्येच मातीचे ढिगारे महामार्गावरती आले. परिणामी मुसळधार पावसाप्रसंगी महामार्ग बंद पडण्याची भीती आता वाहन चालकांनी व्यक्त केली आहे.